मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता घर सोडून चाललेली असते, पण तिचा पाय आता तेथून निघतच नसतो. ती मागेसारखी रूममध्ये अर्जुनकडे पाहत असते तर अर्जुन अगदी गाढ झोपेत असतो. सायली आता जशी जशी जिन्यावरून पुढे पुढे येत असते तसे तिला आता लग्न झाल्यापासूनचे सर्व प्रसंग आठवू लागतात की कशाप्रकारे अर्जुनने आत्तापर्यंत घरातील सर्वांसमोर मला बायकोचा मान दिला, किती हक्काने सर्व गोष्टी माझ्याबरोबर शेअर केल्या, त्याचबरोबर घरातील सर्वांसमोर नात्यावर संशय घेतला म्हणून आम्ही पुन्हा एकदा लग्न केलं. त्यावेळी आता ती घरातील सर्व वस्तूंकडे पाहतच देवघराकडे वळते. तेथे गेल्यानंतर आता तिला आठवतं की पूर्ण आजीने कशाप्रकारे मला माझ्या नातवावर तुझं खरंच प्रेम आहे अशी शपथ घ्यायला सांगितली होती आणि मी ती घेतलीसुद्धा होती, कारण माझ्या बाजूने माझं प्रेम तर खरं आहे. ती देवीचा आशीर्वाद घेते आणि मागे वळून पुन्हा एकदा पाहते तर आत्तापर्यंत सर्व घडलेल्या गोष्टी आठवू लागतात. अर्जुनबरोबर घालवलेले सर्व क्षण देखील आठवतात. तर कल्पनाबरोबर तिचं बॉन्डिंग कसं होतं हे सगळं काही तिला आठवतं की कधीच कल्पनाने मला असं सुनेसारखं वागवलं नाही किंवा स्वतःही सासू झाल्या नाही, नेहमी माझ्या आई होऊन माझ्याशी त्या वागल्या. आता हेच आठवून तिला खूप रडू येत असतं. त्यानंतर ती आता दरवाजाजवळ जाते. दरवाजा उघडताना तिला लग्न झाल्यानंतर अर्जुनने कशाप्रकारे गृहप्रवेश केला होता, सर्व विधी त्याने स्वतःच माझ्याकडून करून घेतले होते, हे सगळं काही आठवत असतं. आणि एक वर्षाच्या प्रवासात एक नवरा म्हणून त्याने खूप छान प्रकारे मला साथ दिली, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला हे देखील आठवतं. त्यानंतर आता ती दरवाजा उघडते आणि मग बाहेर येते. बाहेर आल्यानंतरही सायलीचा पाय तेथून निघत नसतो. ती खूप रडत असते. जशी जशी ती पुढे जाते तसतसं तिला बरोबर लग्न करून घरी आल्यानंतरचे सर्व क्षण पुन्हा एकदा आठवू लागतात आणि त्या आठवणीने तिला खूप त्रास होतो. तर अर्जुनबरोबर होळी खेळल्याचे सर्व क्षण तिला आता आठवतात. आठवणी आठवूनही तिला खूप त्रास होत असतो. त्याचवेळी पुढे जाता जाता तिला इथेच थांब ना, मला कुठेही जायचं नाही असं लहानपणीचं प्रतिमाबरोबर केलेलं सर्व बोलणं तिला आठवत असतं. पावलं आपोआप आता जड पडू लागतात. ती हळूहळू पुढे जाते आणि फायनली अर्जुनचं घर सोडते. इकडे अर्जुन हा जागा होतो आणि शेजारी पाहतो तर तेथे सायली नसते, म्हणूनच त्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली. मग आता इकडे तिकडे तो पाहू लागतो, पण सायली आता त्याला कुठेही दिसत नाही. त्याला जरा डाऊटच येतो, म्हणून तो लगेच कपाट उघडतो आणि त्यामध्ये पाहतो की सायलीची बॅग आहे की नाही, परंतु तिची बॅग तिथे नसते आणि तिचे कपडेही तिथे नसतात. त्यामुळे अर्जुनला आता खूप मोठा धक्का बसतो.
त्यावेळी तो आता डोक्यालाच हात लावतो. मग आता त्याला त्या टेबलवर एक चिठ्ठी दिसते. तेव्हा त्या चिठ्ठीतील ते सर्व वाचून त्याला तर मोठा धक्काच बसतो, कारण त्यामध्ये सायलीने लिहिलेलं असतं की आपला आता फायनली कॉन्ट्रॅक्ट संपला आहे. मी तुमचं घर आता कायमची सोडून चालली आहे, कारण खरं काय घडलं ना हे तुमच्या घरी कळण्याची समजण्याची काही गरज नाही आहे तशी. परंतु आईंना सांगा की कुसुमताईंची तब्येत अचानक बिघडली म्हणून मला घरी जावं लागलं. ज्या माणसांनी मला भरभरून प्रेम दिलं त्यांनाच मी फसवलं आहे, पण हे त्यांना कळेल तेव्हा कळेल. मी त्यांना आता सामोरे जाऊ शकत नाही. तुमचे मनापासून आभार अर्जुन सर, असं म्हणून सायलीने आता तिला जे काही मनात वाटतं ते सगळं काही अर्जुनबद्दल लिहिलेलं असतं. आता अर्जुनला समजतं की सायली मला कायमची सोडून गेली आहे, म्हणूनच तो खूप इमोशनल होतो. त्याच्या डोळ्यातून लगेच पाणी येतं. त्याला सायलीची खूप आठवण येऊ लागते, कारण सायलीमध्ये त्याचा जीव गुंतलेला असतो. त्या भावना आता दाटून आलेल्या असतात. त्यापुढे सायलीने चिठ्ठीमध्ये नक्की काय लिहिलंय हे वाचू लागतो की या वर्षामध्ये कुटुंब या शब्दाचा अर्थ मला समजला. खरं तर आजीची माया मला तुमच्यामुळेच मिळाली. हे उपकार मी तुमचे विसरू शकत नाही अर्जुन सर. आणि यापुढे कुठलाही गडबड घोटाळा करण्यासाठी मी इथे नसेल. तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सायली कायमची सोडून गेली हा धक्का अजिबातच त्याला सहन होत नाही, म्हणून तो पूर्णपणे कोलमडून जातो. त्याला अचानक चक्कर येऊ लागते, सायलीची आठवण येऊ लागते आणि त्या आठवणीतच तो सायली सायली असं म्हणतो आणि जोरात चक्कर येऊन खाली पडतो. त्याच्या हातात जी चिठ्ठी असते नकळतपणे ती वाऱ्याने बेडखाली उडून जाते. तसाच खूप वेळ आता पडून असतो, त्याला काही सुचत नसतं, कारण तो पूर्णपणे बेशुद्ध झालेला असतो. दुसऱ्या दिवशी आता सायली लवकर उठली नाही म्हणून विमल आणि कल्पना या दोघीही अर्जुनच्या रूममध्ये येतात. सायली असा आवाज देतात, परंतु सायली आता त्यांना आवाज देत नाही. त्यांना एक वेगळंच दृश्य पाहायला मिळतं. अर्जुन आता तेथे खाली चक्कर येऊन पडला आहे हे त्यांना समजतं. तेव्हाच आता कल्पनाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती पटकन आता पुढे जात अर्जुन अर्जुन अरे काय झालं बाळा असं विचारू लागते. तेव्हा ती चेक करते तर त्याला खूप ताप आलेला असतो. त्यावेळी अर्जुन आता सायली सायली असं बरळत असतो. त्याला सायलीची खूप आठवण येत असते. विमल आणि कल्पना या दोघीही खूपच घाबरलेले असतात. असं अचानक अर्जुनबरोबर काय घडलं आणि सायली कुठे असेल हा प्रश्न विमलला पडतो. त्यावेळी ती कल्पनाला विचारते, सायलीताई कुठे आहे? तेव्हा ती घाबरतच सांगते, अगं ती बाथरूममध्ये असेल, तिला लवकर बाहेर यायला सांग. मग आता अर्जुन बाळा उठ ना असं कल्पना आता रडतच म्हणत असते. तेव्हा विमल आता बाथरूमकडे चेक करायला जाते, परंतु सायली तेथे नसतेच. त्यामुळे ती पुन्हा मागे येत म्हणते, सायलीताई बाथरूममध्ये नाही येत. आता हे ऐकताच कल्पनाला खूप मोठा धक्का बसतो. आता कल्पना प्रचंड घाबरलेली असते. तेव्हा मी अश्विन दादांना पटकन बोलवू का असं आता विमल विचारत असते. त्यावेळी कल्पना म्हणते, हो तू अश्विनला पटकन बोलवून आण आणि त्या अगोदर सायलीला कॉल कर, तिला म्हणावं पटकन घरी ये, कुठे बाहेर गेली असशील तर. अर्जुनच्या डॅडला सुद्धा लवकरात लवकर इकडे यायला सांग. विमल आता ठीक आहे असं म्हणते. आता कल्पना ही अर्जुनलाच उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता विमल लगेच सायलीला कॉल करते. दुसरीकडे सायली आता अजूनही रस्त्यानेच चाललेली असते. विमल आता जेव्हा तिला कॉल करते कल्पनाच्या मोबाईलवरून तेव्हा सायलीला समजतं की आईच कॉल करत असतील, म्हणून ती आता खूप अस्वस्थ होते आणि म्हणते, आई प्लीज मला आत्ता कॉल करू नका, कारण तुमच्याबरोबर बोलण्याची माझी हिंमत नाही आता, असं म्हणून ती तो फोन कट करते आणि रडत असते. तर दुसरीकडे आता विमल म्हणते, सायलीताई फोन कट करतायत, त्या कॉलच रिसीव करत नाही, काय करायचं मग? तेव्हा सायली फोन उचलेपर्यंत तिला कॉल ट्राय कर असं आता विमलाला कल्पना म्हणते. त्यामुळे विमल सारखी सारखीच आता सायलीला कॉल करू लागते. आता आई सारखा कॉल का करतायत हा प्रश्न सायलीला पडतो, म्हणूनच ती आता लगेच कॉल रिसीव करते आणि विचारते, काय झालं आई? मग आता विमल घाबरतच म्हणते, आई नाही आहे, मी आहे विमल. सायलीताई, अर्जुन दादाला खूप ताप आला आहे आणि जेव्हा आम्ही रूममध्ये आलो तेव्हा ते बेशुद्ध होऊन पडले होते आणि सारखंच तुमचं नाव घेत आहेत, प्लीज तुम्ही लवकर या ना, असं म्हणून विमल खूप रडत असते आणि फोन ठेवते. इकडे सायलीच्या काळजाचं पाणी पाणी होतं. अर्जुनच्या काळजीने ती कोणताही विचार न करता आता माघारी फिरते आणि तशीच धावत धावत अर्जुनकडे यायला निघते. तेव्हा आता विमल लगेच पाणी आणण्यासाठी खाली जाते. तर कल्पना अजूनही अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करते. हा कल्पना लगेच आता प्रतापला आणि अश्विनला आवाज देत असते, परंतु अजूनही तेथे कुणी आलेलं नसतं. दुसरीकडे प्रिया आता आवरूनच नागराजकडे येते आणि म्हणते, तुम्ही इथे ठम्मासारखे काय बसला आहात? आपल्याला जायचं आहे ना, आपल्याला काम करायचं आहे, शवागारात जाऊन तेथे बॉडी आणायची आहे. नागराज म्हणतो, मग मी येऊ का तुझ्याबरोबर? ती म्हणते, मग कोण येणार? तो म्हणतो, चल, असं म्हणून तो आता खूपच पाय दुखण्याचे नाटक करतो, त्याला व्यवस्थित उठताच येत नाही. त्यावेळी तो म्हणतो, मला नाही जमणार प्रिया, हे काम तुला एकटीनेच करावं लागणार आहे. आता प्रिया घाबरते आणि विचारते, काय म्हणालात तुम्ही? मी एकटी कशी हे काम करू शकते? तुम्हाला काही वाटतं की नाही? तो म्हणतो, माझा खूपच पाय दुखतोय. त्यावेळी आता तेथे सुमन येते आणि विचारते, काय काय म्हणालात तुम्ही? असं म्हणून ती घाईतच पुढे येते आणि पिशवी तेथे ठेवत विचारते, काय हो, तुमचा खरंच पाय दुखतोय का? कारण जेव्हा मी मगाशी मार्केटमध्ये गेले तेव्हा तुमचा पाय तर बरा होता. अहो मला जाताना सांगायचं ना की तुमचा पाय दुखतोय, मी औषध नसतं आणलं का, किंवा आपण डॉक्टरकडे नसतो गेलो का? अहो तुम्ही पडलात की काय, असं ती खूप काळजीने विचारत असते. तेव्हा तो म्हणतो की अगं सुमन, मी पडलो नाही, चालता चालता पाय वाकडा पडला एवढंच. मग आता प्रियाला समजतं की हा नाटकं करतोय. ती मनातल्या मनात विचार करते, एक नंबरचा नाटकी माणूस आहे हा.
शवागारातलं काम मला एकटीला करायला लावायचं असेल म्हणून हा नाटकी करतोय. त्यावेळी आता सुमन म्हणते, हे पहा, मी अगोदर तुम्हाला गोळी देते आणि मग पायाला औषध लावून देते. तेव्हा तो म्हणतो की काही गरज नाही सुमन त्याची, आता बरं वाटतंय जरा, किंवा दुसरं काही करू का मी तुमच्यासाठी, असं ती खूप काळजीने विचारत असते. तो म्हणतो, हे बघ सुमन, मला आल्याचा फक्कड चहा घेऊन ये, बाकी काही नको. सुमन लगेच आता पटकन किचनमध्ये जाते. तर प्रिया आता नागराजला म्हणते, अहो तुमचा पाय आहे ना हा, आपण सांभाळून घेऊन जाऊ वाटलं तर तिकडे, पण माझ्याबरोबर तुम्ही तिकडे शवागृहात चला. तेव्हा आता नागराज म्हणतो की एकटीने आजपर्यंत तू खूप कामं केली आहेत आणि ती सक्सेसफुलसुद्धा झाली आहेत, त्यामुळे तू जा एकटीने प्रिया, तू करू शकतेस, असं म्हणून तो तिला एकटीलाच आता जायला सांगतो. तेव्हा प्रिया आता रागावैतागाने आपली पर्स घेते आणि लगेच बाहेर जायला निघते. तर नागराज हा तिच्याकडे पाहतच राहतो आणि पाय दुखल्याची पुन्हा एकदा खूपच ॲक्टिंग करू लागतो. इकडे घरातील सर्वजण आता अर्जुनजवळ बसलेले असतात. सर्वांनाच त्याची खूप काळजी वाटते. तर अश्विन अगोदर अर्जुनचं टेम्परेचर चेक करतो. तर कल्पना विचारते, काय रे बाळा, किती टेम्परेचर आहे? अश्विन म्हणतो, अगं मम्मा, 104 टेम्परेचर आहे. सर्वांना आता खूपच काळजी वाटते. त्यावेळी आता अस्मिता लगेच खोचकपणे म्हणते की नवरा इथे गंभीर आजारी पडलाय, तरीही आपली बायको गेली आहे मॉर्निंग वॉकला, बायकांना ना नवऱ्याची काळजीच नसते, असं म्हणून अस्मिता आता सायलीला खूप टोमणे मारत असते. अर्जुन फक्त सायलीचं नाव घेत असतो. अस्मिता मनातल्या मनात म्हणते, एवढा काय बायकोचा पुळका येतोय, एवढी काय त्याला आठवण येतीये, जसं काय आम्ही लग्न केलाच नाही, एवढा बायकोच्या तो आहारी गेलाय, असं मनातल्या मनात ती आता म्हणते आणि रागातच सायली कधी येते याची वाट पाहत असते. त्याचवेळी प्रताप आता अस्मिताला म्हणतो, हे बघ अस्मिता, जरा गप्प बस, पूर्ण आईंजवळ बस, जा तिकडे तू. त्यावेळी कल्पना म्हणते, नको अस्मिता, तू तेथे गेली तर काही पण बोलशील आणि पूर्णाईला काळजी वाटेल, मी विमलला तेथे बसवले, त्यामुळे तू येथेच थांब. तर आता अश्विन अजून काही त्याच्या टेस्ट करणार असतो. त्याचवेळी कल्पना विचारते, पुढे काय करायचं रे बाळा? इकडे आता सायली पटकन घरी येते, ती खूप धावत आलेली असते. त्याचवेळी ती तेथे हॉलमध्येच बॅगा ठेवते आणि आई अशी जोरात आवाज देते. हॉलमध्ये तेथे कुणीही नसतं म्हणून ती धावतच अर्जुनच्या रूमकडे जाते आणि अर्जुनला असं बेशुद्ध अवस्थेतच पाहते, तर तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अश्विन म्हणतो की मम्मा, अर्जुन दादाचा ताप जर उतरला नाही एक तासामध्ये तर त्याला हॉस्पिटलाइज करावं लागेल, त्याला ॲडमिट करावं लागेल. आता हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. सायलीने सुद्धा आता हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता ती म्हणते, काय असं काय झालं यांना अचानक? मग आता कल्पना आणि प्रताप हे दोघेही धावत तिच्याजवळ जातात आणि म्हणतात, बघ ना बाळा, अर्जुनला काय झालं? तेव्हा आता प्रताप म्हणतो की तू बस ना सायली बाळा, अगं मघापासून तो तुझी खूप आठवण काढतोय. सायली आता खूप रडत असते आणि अर्जुनजवळ जाऊन बसते. सायली आता अर्जुनजवळ बसते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा तो फक्त सायली सायलीच असं म्हणत असतो. ती म्हणते, हो मी इथेच आहे, तुम्ही नका काळजी करू, मी आली आहे पुन्हा. तेव्हा आता अस्मिता विचारते, काय गं, नवरा एवढा आजारी पडला होता आणि तू कुठे गेली होती सकाळी सकाळी? मग आता सायली म्हणते, सकाळी जेव्हा आई मी घराबाहेर पडले ना तेव्हा हे तर खूप गाढ झोपले होते, अगदी ठणठणीत होते, मग मला तसा काही प्रॉब्लेमच आला नाही त्यावेळी. पण सकाळी सकाळी तू कुठे गेली होती एवढ्या लवकर, कुणालाही न सांगता? अस्मिता विचारते. तेव्हा कल्पना म्हणते, हो गं सायली, सकाळी जेव्हा आम्ही रूममध्ये आलो होतो ना तेव्हा अर्जुन असंच बेशुद्ध होऊन इथे पडला होता आणि तू नव्हती इथे, नक्की कुठे गेली होतीस? आता सायलीला काय बोलावं काय सांगावं हेच कळत नाही. सगळेजण तिच्या उत्तराची आता वाट पाहत असतात. सायली मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण तिला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन अगदी ठणठणीत बरा झालेला असतो. तो रूममध्ये येतो तर सायली पाणी पित असते. त्यावेळी अर्जुन आता म्हणतो, बायको. त्यावेळी ती विचारते, काय झालं? अर्जुन म्हणतो, बायको मला तुला प्रपोज करायचंय. आता सायलीला काय बोलावं सुचत नाही, ती जरा गडबडते. मग आता अर्जुनसुद्धा थोडा गडबडतो आणि म्हणतो, हा तो शब्द लगेच फिरवतो आणि म्हणतो, आयडिया प्रपोज करायचंय. ती बोलते, ते नक्की काय करायचंय? अर्जुन म्हणतो, आपलं कॉन्ट्रॅक्ट जरीही संपलं असलं ना तरीही तुम्ही मधुभाऊंना बेल मिळेपर्यंत इथेच राहावं असं मला वाटतं. त्यावेळी तुमचं हे प्रपोजल मला मान्य आहे असं सायली म्हणते आणि अर्जुनबरोबर हात मिळवते. आता दोघेही खूपच खुश होतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.